गरिबाला भाकर नाही, मजुराला मान नाही आणि दलिताला माणूसपण नाही, या अंधारातून उभा राहिला एक ज्वालामुखी, अण्णा भाऊ साठे. त्यांचा जन्म फाटकी झोपडी, रिकाम पोट आणि जातीभेदाच्या नरकात झाला. पण नियतीसमोर हात पसरून भाकरी मागणं त्यांना मान्य नव्हतं. त्यांनी ठरवलं, मी झुकणार नाही, मी पेटणार. अण्णा भाऊंनी पेन उचललं आणि लेखणीचं रूपांतर तलवारीत केलं. त्यांच्या शब्दांत गोडवा नव्हता, तर तोफा, गोळे आणि क्रांतीचा स्फोट होता. फकीरा ही फक्त कादंबरी नाही, तर ती आहे बंडखोरीची गर्जना. फकीरा मरणार नाही हा घोष आजही अन्यायाच्या भिंती हादरवतो. त्यांनी सांगितलं, साहित्य विद्वानांच्या टेबलावर नाही, तर शोषितांच्या रक्तावर लिहिलं जाईल. साहित्य ग्रंथालयासाठी नाही, तर भुकेल्या पोटासाठी आहे. त्यांच्या पोवाड्यांनी किल्ले थरथरले, त्यांच्या लावण्यांनी समाज जागा झाला आणि त्यांच्या कथांनी दलित गरिबांच्या डोळ्यात क्रांतीचा ज्वालामुखी पेटवला. अण्णा भाऊ साठे म्हणजे गरिबांच्या स्वप्नांचा पहारेकरी, शोषितांचा आवाज आणि अन्यायावर चालून जाणारं वादळ. ते मेले नाही, ते मरणार नाही, कारण अण्णा भाऊ साठे म्हणजे समाजाच्या रक्तात वाहणारी क्रांतीची आग.